चला आता खूप ताण लागली, पाणी पितो थोडं. अरे नळाला पाणी नाही, ह्या पण नाही.
नाना नाना आपल्या मशीन मध्ये भूत शिरलंय.
होय, कस काय?
हा काय माहित.
चला बर.
चला. दोन असं कर की. हो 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 का?
कुठं आहे? ए, कुठून आलाय तू?
मी मशीनात आलोय. माझी मशीन शिकायची इच्छा होती. मी मशीन शिकत होतो, ऑपरेटर सिट्टीवर होता, म्हणून मी मशीन चालवत होतो आणि मशीन घेऊन विहिरीत पडलो आणि भूत झालो.
रवी नाना आम्हाला भीती वाटायला लागली.
भीती वाटायला लागली.
थांबा थांबा, भूताला पळवून लावू कस तर, मग जाऊया.
बर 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 बर.
हा काट्या आणता तिथल्या मारायला,
आणतो.
नाहीतर ना काही आपल्या आपला डावा धरेल ती परत, आपल्याला सोडायचंच नाही. काठीनं मारल्या भूताला, त्याला गोडीनं पळवून लावू आपण. बरं आता तुझी इच्छा काय आहे?
मला मशीन शिकवा.
कोण?
तुम्ही.
मी नाही शिकवणार, मला मारशील की तू.
नाही मारत. मशीनची चावी द्या मला.
रवी नाना त्याला चावी देऊ नका.
रवी नाना त्याला चावी देऊ नका.
देऊ नका.
अरे देऊ दे त्याला चावी, त्याशिवाय आपल्याला ती जाऊ देणार नाही परत त्याला मशीन घेऊन.
नको.
देऊ दे चावी एक बार, चालवू दे त्याला काय चालवायचं.
बर
बर बर.
हम्म देऊ का मग?
बर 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 द्या.
ओके इधर चालवतो इथं, मी नाही येणार आतमध्ये.
मला नाही येत.
चालव तसेच कर चालू.
Bluetooth mode. Here.
हो का, इकडे ध्यान दे या घेरकड.
हा हा बर
मग हे वर घेतलं ना, वर येतंय हे, आणि हे असं केलं की असं येतंय.
हा
आणि एकच दिवस मी तुला फक्त शिकवणार. म्हणून हे असं केलं का ना, दोन्ही पाय वर येते, दोन्ही पाय वर येते.
हा बर बर.
काय?